नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्टामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मराठी मालिकेतील मुख्य कलाकारांची माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक कलाकाराबद्दल त्यांच्या पात्राचं नाव, खरं नाव, सध्याचं वय आणि प्रतिभाग मिळणाऱ्या मानधनाची माहिती पाहणार आहोत. मालिकेमधील सारंग हे महत्त्वाचं पात्र अभिनेता साईंकित कामत साकारत आहे. साईंकित कामत यांचं सध्याचं वय अंदाजे अठ्ठावीस ते तीस वर्षांदरम्यान आहे. इंडस्ट्री ट्रेंडनुसार त्यांना या मालिकेसाठी वीस ते पंचवीस हजार रुपये मानधन मिळत असल्याचं सांगितलं जातं. सावली भागवत. मालिकेमधील सावली भागवत हे पात्र अभिनेत्री प्राप्ती रेडकर साकारत आहे. ती सध्या एकवीस वर्षांची असून तिच्या अभिनयाचं प्रेक्षकांकडून कौतुक होत आहे. मीडिया रिपोर्ट्स आणि इंडस्ट्री ट्रेंडनुसार तिला या मालिकेसाठी प्रतिभाग अंदाजे वीस ते पंचवीस हजार रुपये मानधन मिळत असल्याचं सांगितलं जातं. तारा. तारा या पात्राच्या भूमिकेत अभिनेत्री भाग्यश्री दळवी दिसत आहे. मीडिया अंदाजानुसार त्यांना या मालिकेतून प्रतिभाग पंधरा ते अठरा हजार रुपये मानधन मिळत असल्याचं सांगितलं जातं. मालिकेमधील भैरवी वझे पात्र अभिनेत्री मेघा धाडे साकारत आहे. मेघा धाडे यांचं सध्याचं वय अंदाजे चाळीस ते बेचाळीस वर्षे आहे. इंडस्ट्री ट्रेंडनुसार त्यांना या मालिकेसाठी प्रतिभाग अंदाजे वीस ते बावीस हजार रुपये मानधन मिळतं. ऐश्वर्या. ऐश्वर्या या पात्राच्या भूमिकेत अभिनेत्री वीणा जगताप झळकत आहे. वीणा जगताप यांचं वय अंदाजे अठ्ठावीस ते तीस वर्षे आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांना या मालिकेसाठी प्रतिभाग अंदाजे सोळा ते अठरा हजार रुपये मानधन मिळतं. तिलोत्तमा मेहेंदळे. मालिकेमधील तिलोत्तमा मेहेंदळे हे वरिष्ठ पात्र अभिनेत्री सुलेखा तळवलकर साकारत आहे. सुलेखा तळवलकर यांचं वय अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास आहे. इंडस्ट्री ट्रेंडनुसार त्यांना या मालिकेसाठी प्रतिभाग अंदाजे वीस ते चोवीस हजार रुपये मानधन मिळतं. एकनाथ भागवत. एकनाथ भागवत या पात्राच्या भूमिकेत अभिनेता रमेश रोकडे दिसत आहे. त्यांचं सध्याचं वय अंदाजे चाळीस ते बेचाळीस वर्षे आहे. मीडिया अंदाजानुसार त्यांना या मालिकेसाठी प्रतिभाग अंदाजे चौदा ते सतरा हजार रुपये मानधन मिळतं. तर मित्रांनो, ही होती सावळ्याची जणू सावली या मालिकेतील मुख्य कलाकारांची खरी नावे, वय आणि मानधनाची माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.